श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे आषाढ अमावस्या, तसेच या अमावस्याला दीप अमावस्या आणि गतहरी अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. आता याच दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आलेला आहे. यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता या दिवशी आपण आपल्या लहान मुलांना ओवाळत असतो. मग आता मुलांना का ओवाळावं, तसंच किती दिव्यांनी आपण ओवाळायचं आहे, तसंच घरामध्ये किती कणकेचे दिवे लावावेत, तसेच या दिवशी मुलांची दृष्ट कशी काढावी किंवा ज्यामुळे मुलांना जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होईल, याचबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. यमुनेच्या तीरावर जेव्हा गाईगुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी त्याला हरवून त्याच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यावेळी यशोदे मातेसह सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आहे. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्याची अमावस्या असे म्हटले जाऊ लागले. लहान मुलांना का ओवाळावे तर प्रकाश अंधकार म्हणजे प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकत असते. त्यामुळे त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून संकट दूर करून मुलांचे आयुष्य ही नवी उमेद, नवी शक्ती ऊर्जेने उजळून निघावी या इच्छेने मुलांना दिव्याने ओवाळले जाते. आजची मुले भविष्याची जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेल्या संस्कार विधी आहे. याचा संबंध आपल्या बाळकृष्ण कथेमध्ये देखील आढळतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला घरामधील प्रत्येक लहान मुलगा असो तर त्याला आपण या दिव्यांची आवर्जून ओवाळायचं आहे. अगदी मोठा मुलगा असेल तर त्याला देखील ओवाळायचं आहे तरी पण चालेल आणि मुलींना देखील ओवाळायचं आहे. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसं मार्क्स मिळत नाहीत किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. तसेच मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. घरामध्ये ते चिडचिड करतात किंवा ओरडतात किंवा रागराग करतात. मुलांचा विवाह जुळून येत नसेल किंवा मुलांना संतानप्राप्ती होत नसेल, मग मुलगा असो किंवा मुलगी असो, अशा प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या असतातच. तर या दिवशी आपण आपल्या मुलांवरून काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू ओवाळून टाकाव्यात हे पुढे मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आता या दिवशी आपण संध्याकाळी दिव्यांची पूजा करायची आहे. संध्याकाळी अगदी 5 किंवा 5:30 नंतर तुम्ही पूजा केली तरी पण चालेल किंवा अगदी संध्याकाळी जर शक्य नसेल तर अगदी तुम्ही दुपारी देखील ही पूजा करू शकता. पण आपल्याला मुलांना जो काही उपाय करायचा आहे तर तो उपाय हा संध्याकाळी करायचा आहे. सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दीप लावायचा आहे, कारण की जेव्हा एखादा प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी हा ठरत असतो. आपल्या घरामध्ये जेवढे पण दिवे असतील तर तेवढे दिवे घासून पुसून घ्यायचे आहेत आणि पाटावरती किंवा चौरंगावरती मांडायचे आहेत आणि त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावरती तांदळाच्या राशी ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपण हे दिवे ठेवायचे आहेत. आता या दिवशी कणकेचे दिवे किती बनवावे? आता काही ठिकाणी 7 दिवे बनवले जातात तर काही ठिकाणी 11 दिवे बनवले जातात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही या दिवशी कणकेचे दिवे हे बनवायचे आहेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या मुलांसाठी किती दिवे बनवायचे आहेत, तर आपण आपल्या मुलांसाठी 2 दिवे बनवायचे आहेत. आता कणकेचे दिवे बनवत असताना यामध्ये अगदी आपण गुळाचे दिवे देखील बनवू शकता किंवा तसे बनवणे शक्य नसेल तर फक्त कणिक मळताना त्यामध्ये मीठ टाकू नका, चिमूटभर हळद टाकायची आणि हे कणकेचे दिवे एकमुखी दिवे आपण आपल्या मुलांसाठी बनवायचे आहेत. मुलांसाठी 2 दिवे बनवायचे आहेत आणि त्यासोबतच आणखीन एक दिवा आपण जास्तीचा बनवायचा आहे. आता हे 3 दिवे जसे आपण आपल्या मुलांसाठी बनवले आहेत तसेच प्रथम आपण आपल्या मुलांना औक्षण करून घ्यायचं आणि मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसायला सांगायचं आहे. फक्त दक्षिणेकडे तोंड न करायचं नाही, आपण काळजी घ्यायची आहे. आता हे कणकेचे तिन्ही पण दिवे आपण प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि आता या दिव्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे, कारण की जेव्हा देवतांची पूजा केली जाते तेव्हा त्या दिव्यामध्ये तूप टाकलं जातं, पण जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीची पूजा करायची असेल तर त्यामध्ये तेल टाकलं जातं. तर आपण यामध्ये तेल टाकायचं आहे. तिन्ही दिव्यामध्ये तेल टाकून तसेच दुहेरी वातीची एक वात करावी, त्या वातीला देखील हळदी कुंकू लावायचं. या दिव्याला देखील तुम्ही फूल वाहू शकता. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये आपण कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकावरती आपण थोडंसं अखंड अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि त्यावरती आपण हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. यामध्ये तेल टाकले आहे त्यामुळे प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा आपण घराबाहेर ठेवून बाहेर नेऊन ठेवायचा आहे. आणि जे 2 दिवे आहेत तर ते आपण जे काही मुलांचा औक्षण करणार आहोत तर त्या ताटामध्ये ठेवायचं आहे. आता औक्षण करताना आपण अगदी त्यामध्ये कुंकू घ्यायचं आहे, हळद घ्यायची आहे, थोडंसं अखंड अक्षता घ्यायच्या आहेत, एक सुपारी सोन्याचा नाणं देखील ठेवायचं आहे. आता आपण आपल्या मुलांना कुंकवाचा टिळा लावायचा आहे आणि मुलीचं औक्षण करत असताना त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच थोडंसं अखंड अक्षता देखील लावायच्या आहेत. त्यानंतर सुपारीने आपल्या मुलांना ओवाळावं किंवा ज्यामुळे आपली मुले सुपारीसारखी टणक होतात असे म्हणतात, अशी आजी आपली नेहमी म्हणायची. त्यानंतर सोन्याने देखील मुलांना ओवाळून घ्यायचं आहे, कारण की सोन्यासारखे आपल्या मुलांचं आयुष्य व्हावं त्यामुळेच मुलांना सोन्याने ओवाळलं जातं. आता यानंतर आपण जे काही कणकेचे 2 दिवे घेतले आहेत तर त्या कणकेच्या 2 दिव्यांनी आपण आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. आता जर तुम्हाला 2 मुलं असतील तर अशा वेळेस तुम्ही 4 दिवे बनवायचे आहेत आणि एक मुलगा असेल तर आपण फक्त 2च दिवे बनवले तरी पण चालेल. या 2 दिव्यांनी आपल्याला आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. आता ओवाळल्यानंतर आपण हे जे काही दिवे आहेत तर ही दिवे आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत किंवा अगदी तुम्ही घराच्या बाहेर देखील ठेवू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हे दिवे ठेवू शकता. आता आपण आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे, कारण की भरपूर वेळा मुलांना नजरबाधा झालेली असते किंवा इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी आपल्या मुलांच्या मागे असते. तर आपण 5 काळी मिरी घ्यायची आहेत आणि ही 5 काळी मिरी आपण आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरवायची आहेत. आता उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झाली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या मुलांच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. आता जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा मुख्य दरवाजा हा आपला उघडा ठेवायचा आहे, खिडक्या देखील उघड्या ठेवायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती घराबाहेर जाईल. तसेच बाहेरचा दिवा देखील प्रज्वलित ठेवायचा आहे. आता मुलावरून ही काळी मिरी उतरून टाकल्यानंतर ही काळी मिरी आपण घराच्या बाहेर फेकून द्यायची आहेत आणि हे जे दिवा बाहेर प्रज्वलित केले आहेत तर त्या दिव्यामध्ये काळी मिरी टाकायची आहेत. त्यानंतर परत आल्यावर पिवळी मोहरी घ्यायची आणि पिवळी मोहरी देखील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असते, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. आता ही पिवळी मोहरी देखील आपण आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरवायची आहे आणि माझ्या मुलांची नजरबाधा दूर होऊ दे हे देखील म्हणायचं आहे. आता 7 वेळा उतरवल्यानंतर ही पिवळी मोहरी आपण देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल कोणालाही सांगायचा नाही आहे. शेजारी व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो तर आपण जो काही उपाय करत असतो तर त्याचा फळ हे आपल्याला मिळत नाही. प्रत्येक व्यक्ती आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटत असते असे नाही, त्यामुळे कोणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. आणि आता दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर जेवढा वेळ दिवा प्रज्वलित राहील तेवढा वेळ दिवा वेळ राहू द्यायचा आहे. आणि त्यानंतर जेव्हा दिवा मावळेल त्यानंतर आपण कापराच्या 2-3 वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या आपण त्या कणकेच्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यामध्ये आपण काळी मिरी आणि पिवळी मोहरी देखील टाकली आहे. आता त्या आपण त्याचा जाळ करायचा आहे की ज्यामुळे ती काळी मोहरी आणि पिवळी मोहरी, काळी मिरी आणि पिवळी मोहरी जळून जाईल, कारण की यामध्ये नकारात्मकता आहे. जर नजरबाधा आहे असे म्हणतात, यामुळे वाईट शक्तींपासून आपल्या मुलांचं संरक्षण हे होत असतं. आता ते जेवढं जळेल तेवढे जळू द्यायचं आहे आणि परत आपण तो दिवा घरामध्ये आणायचा नाही याची काळजी घ्यायची आहे. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही ते दिवे वाहत्या पाण्यात प्रवाहित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकला तरी पण चालेल.
पण तो दिवा आपण घरामध्ये परत आणायचा नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.